मित्रांनो, पेट्रोल पंप व्यवसायातून लाखोची कमाई करता येते, परंतु अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की पेट्रोल पंपासाठी अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, खर्च किती येईल, काय कागदपत्रे लागतील, किती जागा आवश्यक असेल, यासारखे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात असतात. त्या संदर्भात आम्ही हा सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तर चला बघूया या संदर्भातील सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी ग्रामीण भागामध्ये 20 लाख रुपयापर्यंतचा गुंतवणूक खर्च लागू शकतो, तर शहरी भागामध्ये 50 लाख रुपयापर्यंत गुंतवणूक खर्च लागू शकतो. परंतु दररोज 10 ते 15 हजार रुपये निव्वळ नफा या गुंतवणुकीतून मिळविणे सहज शक्य आहे. मित्रांनो, इंडियन ऑइल, BPCL, HPCL किंवा रिलायन्सकडून डीलरशिप घ्यावी लागते. अर्जदार हा भारतीय नागरिक असावा, त्याचे वय 21 ते 60 वर्षे असावे आणि मुख्य रस्त्यावर जागा असावी. मुख्य रस्त्यावर किमान 800 ते 1600 चौरस मीटर जागा असायला हवी. मित्रांनो, तर आपण आता कमिशनच्या बाबतीत बघूया किती कमिशन मिळते. दिल्लीसारख्या शहरामध्ये प्रत्येक लिटरवर पेट्रोल पंप मालकाला 4 रुपये 39 पैसे तर डिझेलवर 3 रुपये 2 पैसे इतके कमिशन मिळते. रोजच्या विक्रीवर महिन्याला लाखोची कमाई करणे सहज शक्य आहे. पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी किती खर्च लागणार आहे याचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी किमान 20 लाख रुपयांची गुंतवणूक आवश्यक असते, तर शहरी भागामध्ये हा खर्च 40 ते 50 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो. या खर्चामध्ये परवाना, टाक्या, डिस्पेन्सर, आवश्यक पायाभूत सुविधा यांचा समावेश होतो. शिवाय जमिनीची किंमत स्थानिक दरानुसार ठरते आणि ती एकूण खर्चावर मोठा परिणाम करते. बँकाकडून यासाठी 2 कोटी रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. बँक 2 कोटी रुपयापर्यंत कर्ज देऊ शकते. त्याचप्रमाणे हा पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी कोण अर्ज करू शकतो, त्यासाठी पात्रता काय आहे? तर पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे आणि त्याचे वय 21 ते 60 वर्षाच्या दरम्यान असावे. स्वतःची जमीन किंवा दीर्घकालीन 15 ते 25 वर्षाची भाडेपट्टीवरील जमीन असणे बंधनकारक आहे. ग्रामीण भागामध्ये 1200 ते 1600 चौरस मीटर तर शहरी भागामध्ये 800 ते 1200 चौरस मीटर जागा आवश्यक आहे. तसेच जमीन मुख्य रस्त्यावर वर्दळीच्या भागात असणेसुद्धा आवश्यक आहे.
त्याचप्रमाणे मित्रांनो, आता आपण बघूया की परवाना कुठून मिळतो. पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी ऑइल मार्केटिंग कंपन्याकडून डीलरशिप घ्यावी लागते. Indian Oil, Bharat Petroleum, Hindustan Petroleum आणि रिलायन्स पेट्रोलियम यासारख्या कंपन्या आपल्या वेबसाईटवर आणि तसेच पेपरमधून अर्ज प्रक्रिया जाहीर करत असतात. अधिक माहितीसाठी त्यांच्या कंपनीच्या वेबसाईटवर सविस्तर माहिती उपलब्ध वेळोवेळी होत असते. पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी अर्ज करत असताना जमिनीची कागदपत्रे, Aadhaar card, PAN card, bank statement, जन्मतारखेचे प्रमाणपत्र, 10वीची मार्कशीट किंवा पासपोर्ट यासारखी कागदपत्रे अपलोड करावी लागतात. पेट्रोल पंप सुरू करण्यासाठीच्या अर्जाची फीस 8,000 रुपये आणि SC ST प्रवर्गासाठी 2,000 रुपये आहे. अनेक अर्जदार असल्यास लॉटरी किंवा बोली पद्धतीने निवड केली जाते. मित्रांनो, परवाना मिळाल्यानंतर स्थानिक प्रशासन, अग्निशमन विभाग आणि नगरपालिकेकडून मंजुरी घेऊन पेट्रोल पंपाचे बांधकाम करावे लागते. सरासरी यासाठी 6 ते 12 महिने लागतात. पंप चालवण्यासाठी सुरुवातीला 8 ते 10 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असते. तर मित्रांनो, ही होती पेट्रोल पंपाबाबतची सविस्तर माहिती. पेट्रोल पंप कसा सुरू करावा, कुठे अर्ज करावा, काय कागदपत्रे लागतील आणि यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, किती कर्मचारी लागतील आणि खर्च किती होईल, याबाबतची सविस्तर माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.